पत्नीच्या कॅन्सरच्या इलाजासाठी पतीची वणवण, मदतीचा हात देण्याची गरज. लातूर जिल्ह्यातील रहिवासी असलेले भाऊसाहेब जाधव यांच्या पत्नीला पोटाच्या कॅन्सरचा आजार दोन वर्षापूर्वी जुळला. डॉक्टरांनी जाधव यांच्या पत्नीला सहा महिनेच राहतील असं सांगितलं. मात्र जाधव यांनी पत्नीचा इलाज पुण्यात सुरू केला. दोन वर्षात त्यांचा इलाज चांगल्या पद्धतीने झाला आणि कॅन्सर सारख्या आजारातून आता त्या बाहेर येत आहेत. सत्तर टक्के त्या बऱ्या झाल्यात. मात्र अजून दोन वर्ष हा इलाज सातत्याने सुरू ठेवावा लागणार आहे. त्यासाठी दर महिन्याला सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांची गरज आहे. दोन वर्ष आपल्या जवळील जे काही होतं ते सगळं पणाला लावत जाधव यांनी आपल्या पत्नीचा इलाज केला आहे. जवळ जवळचं सगळं संपलंय. नातेवाईकांनी देखील खूप मदत केली, मात्र आता त्यांचीही आर्थिक क्षमता कमी पडते. त्यामुळे जाधव यांनी त्यांच्या पत्नीच्या इलाजासाठी समाज माध्यमाकडे मदतीची विनंती केली आहे. त्यांच्या मदतीला लातूरातील काही पत्रकारांनी देखील पुढाकार घेत आपापल्या परीने जमेल ती मदत केली आहे. मात्र आता भाऊसाहेब जाधव यांना मदतीचा गरज आहे. त्यामुळे जाधव यांच्या मदतीचा हात द्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केलंय.
राजेश मित्तल म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या माध्यमातून आदरणीय जाधव साहेबांची जाधव साहेबांचा नंबर भेटला. नंबर भेटल्यानंतर मी ह्यांना फोन केला की बाबा तुम म्हणजे कॅन्सर कधी झाले, कुठे सध्या ट्रीटमेंट करत आहे? तर त्यांनी सांगितलं मी सध्या पुण्यामध्ये आहे आणि साधारणतः तेवीस महिन्यापूर्वी ट्रीटमेंट आहे आणि आता माझ्याकडे कुठलंच एक रुपया राहील नाही. इथून साधारणतः चोवीस महिने अजून ट्रीटमेंट चालणार आहे. साधारणतः अठरा लाख रुपये बजेट आहे आणि मी ते करू शकत नाही. त्यासाठी मी लातूरला माझ्या गावाकडे वापस येतोय म्हणल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी पुण्याला गेलो. पुण्याला जाऊन ह्यांची आणि जे पेशंट आहेत आई साहेब त्यांची भेट घेतली, त्यांना धीर दिला, तुम्ही काही काळजी करू नका, लातूरकर तुमच्या सोबत आहेत. प्रत्येक लातूरकरांकडून आपण फुल नाही फुलाची पाकळी मदत घेऊन जे काही आजाराला पैसे लागणार आहेत ते पैसे आपण तुम्हाला देऊ, मदत करू. नक्की त्यांना मी गॅरंटी दिली आणि त्यांना बोलून पण घेतलं, कारण की यांच्याकडे पैसे यांना देण्यासाठी यांच्याकडे गुगल पे नाही, अकाउंट नाही, अशा अनेक अडचणी यांच्याकडे आहेत. तरी मी यांना आज बोलून घेऊन स्वतः मी पहिलं यांना देणगी दिली, माझ्या स्टाफनं आणि माझ्या मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना आज मी देणगी दिलेली आहे, जेणेकरून त्यांना या महिन्याचा जो खर्च आहे ते करता यावं यासाठी मी प्रयत्न केला आहे. आणि माझी लातूरकरांना सर्वांना हात जोडून विनंती आहे साहेब, आपल्याला काहीच जीवनामध्ये घेऊन जायचं नाही, सर्व इथं ठेवून जायचं आहे. जर तुमच्यानं शक्य होत असेल तर तुम्ही ह्या व्यक्तीला मदत करा. यांचा फोन नंबर तुम्हाला मी देतोय, गुगल पेचा नंबर ह्याचा त्यांच्याकडे नाही, यांना बँकेचा अकाउंटमध्ये खातं देखील काढायला सांगितलं आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, एका आईला वाचवा जे कॅन्सर झालेला आहे. सर्वांना माझी नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
तुमची एक मदत एखाद्याचा जीव वाचवू शकते.
नमस्कार, मी भाऊसाहेब शेषराव जाधव, मोगरगा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे.
मागील दोन वर्षाच्या अगोदरपासून माझ्या मंडळीला कॅन्सर नावाचा आजार जुळलेला आहे आणि त्या आजाराच्या उपचारासाठी मी सतत पुण्याला सह्याद्री हॉस्पिटल पुणे हडपसर या ठिकाणी ट्रीटमेंट घेत आहे. हे ट्रीटमेंट घेत असताना मला आर्थिक परिस्थितीची भरपूर अडचण निर्माण झाली. त्यावेळेस माझ्याकडे जे काही होतं नव्हतं ते सगळं गहाण ठेवलं आणि जवळपास वीस ते बावीस लाख रुपये मी स्वतःचे खर्च केले आणि आता आजार सत्तर टक्के बरा झालेला आहे. या पुढील डॉक्टराचं असं म्हणणं आहे की आणखीन हाच इलाज आणखीन दोन वर्ष तुम्हाला करावं लागेल, त्यासाठी अठरा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यावेळेस माझी आर्थिक अडचण आता संपलेली आहे. माझ्याकडे कुठल्या पद्धतीची आता पैशाचा सोर्स राहिलेला नाही. तरी समाजाला एक माझं आव्हान आहे की मी या अडचणीमध्ये सापडलेला आहे की जेणेकरून माझी अडचण दूर होण्यासाठी तुम्हाला जी काही मदत करता येत असेल त्या आजारासाठी तुम्ही मदत करावं, ही माझी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.